तालुक्यातील अब्दी मंडी या ठिकाणी आंबेडकरी समाजाची स्मशानभूमी असून त्या स्मशानभूमीच्या जागेवर अतिक्रमण झाले आहे. ते अतिक्रमण तत्काळ काढावे व प्लॉटिंग करण्यात आली आहे. ज्यांनी प्लॉट पाडले आहे त्यांच्यावर कारवाई करावी, यासाठी आज रिपब्लिकन सेनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर तिरडी मोर्चा काढून आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलकांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटवर उभे राहून जोरदार घोषणा दिल्या.
आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व जनतेला सांगू इच्छितो, जातीवादी लोकांना देखील आम्ही सूचना करू इच्छितो की दौलताबाद येथील गावाच्या अलीकडे एक अब्दीमंडी म्हणून गाव आहे. त्या गावामध्ये कीर्तिकर परिवाराला, बौद्ध समाजाच्या कीर्तिकर परिवाराला 10 गुंठे जमीन लिगली सातबाऱ्यावर कायदेशीर जमीन आहे ही स्मशानभूमीसाठी. असं असताना तिथल्या काही जातीवादी लोकांनी, काही बिल्डर, एक व्यावसायिक बिल्डर आहे, प्रॉपर्टी बिल्डर, त्यांनी काय केलं, त्या 10 गुंठे जमिनीवर प्लॉटिंग टाकलेली आहे. त्या संदर्भात आम्ही वारंवार विभागीय आयुक्त कार्यालय असेल, जिल्हा परिषद, जिल्हा कलेक्टर साहेब असेल, मुख्य कार्यकारी अधिकारी असेल, गट विकास अधिकारी असेल, ग्रामसेवक असेल, यांना सर्वांना आम्ही आतापर्यंत 10 ते 50 निवेदने ते अतिक्रमण आणि ते प्लॉटिंग तात्काळ काढण्यात यासाठी निवेदन दिले. परंतु असं असताना शासनानं आमची मागणी हीच आहे का जे स्मशानभूमीची 10 गुंठे जमीन आहे आमची बौद्ध समाजाची, त्याच्यावर अतिक्रमण आणि जे प्लॉटिंग टाकले ते तात्काळ काढण्यात यावं.